नमस्कार बहिणींनो, भावांनो, आजचा व्हिडिओ आहे कामाबाबतीत, कामाविषयक. म्हणजे मी ज्या कंपनीत नेटवर्क मार्केटिंगचं काम करते त्या कंपनीचं नाव आहे ई बायोटोरियम. तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. त्या कंपनीत हेल्थविषयक प्रोडक्ट मिळतात. खूप चांगली आणि मोठी कंपनी आहे. तिथलं प्रोडक्ट 100% काम करणारं आहे. 78 ऑर्गन्सवर काम करतं ते. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला कुणाला नेटवर्क मार्केटिंगमध्ये माझ्याबरोबर जॉईन होऊन काम करायचं असेल तर नक्की मला ह्या खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा. खरंच खूप मोठी कंपनी आहे. 1 लाख स्क्वेअर फुटाचं स्वतःचं ऑफिस आहे त्यांचं मुंबईला मीरा रोडमध्ये. दुसरं ऑफिस आहे दादरला कोहिनूर बिल्डिंगमध्ये 46व्या माळ्यावर. तिसरं ऑफिस आहे दिल्लीला. आणि ह्याच्यातून कमाई होणारी ती खूप चांगली आहे ह्याच्यासाठी, कारण की ते प्रोडक्ट आहे ते 100% काम करणारं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना खरंच माझी विनंती आहे की ह्याच्यात या आणि माझ्याबरोबर जॉईन होऊन काम करा. असं समजू नका की नेटवर्क मार्केटिंगमध्ये काय पडले. अजून 5 वर्षांनी तुम्ही नेटवर्क मार्केटिंगमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला डिग्री लागणार आहे आणि हे सरकारने डिक्लेअर केलेलं आहे. तर खरंच खूप चांगलं काम आहे. आपण सर्वांनी मिळून खूप मोठी टीम केली तर नक्कीच चांगली आपली अर्निंग होईल. खरं सांगते तुम्हाला, मी खाली नंबर देते, मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.